बोला पुंडलिक वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. श्रोते हो, आज आपण अध्याय दुसरा यातील 9व्या श्लोकापासून सुरुवात करणार आहोत. संजय उवाच एवमुक्त्वा ऋषिकेशं गुडाकेश परंतप न योत्स्य इति गोविंद मुक्त्वा तूष्णीं बभूव. ऐसे संजयो असे सांगतू मने राया तो पार्थू पुनरपि शोकाकुळितू काय बोले. आई के सखे तू बोले श्रीकृष्णा ते आता नाळवावे तुम्ही माते. मी सर्वता न झुंजे थे भरवसेनी. ऐसे एकी हेळा बोलिला मग मौन धरुणी ठेला. ते ते श्रीकृष्णा विस्मोपातला देखुनी तया ते. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. पुढे संजय आणखी म्हणतो, राजा पुन्हा तो अर्जुन शोकाकुल अंतकरणाने काय बोलू लागला ते ऐक. अर्जुन खेदयुक्त अंतकरणाने श्रीकृष्णास म्हणतो, देवा ऐका, आता आपण मला युद्ध करण्याविषयी कोणत्याही प्रकारे भीड घालण्याची भानगडीत पडू नका. आता स्वजनाशी मी निसंशय युद्ध करणार नाही हे पक्के समजा. असे पुन्हा आलेल्या मोहाच्या लहरीत एकदम बोलून तो स्तब्ध बसला. अशी त्याची स्थिती पाहून देवास मोठे आश्चर्य वाटले. तमुवाच ऋषिकेश प्रसन्निव भारत सेनयोरुभयोर्मध्ये विषीदंतमिदं वच. मग आपुला चित्ती म्हणे, येत काई आधिरिले येणे अर्जुन सर्वथा काही नेने काय किजे. हा उमजे आता कवने परी कैसेनी धीरू स्वीकारी. जैसा ग्रहाते पंचाक्षरी अनुमानिका ना तरी असाध्य देखुनी व्याधी अमृता सम दिव्य औषधी वैद्य सुची निरवधी निदानीची. तैसे विवरितू असे श्री अनंतू तया दोन्ही सैन्यांतू जया परी पार्थू भ्रांती सांडी. ते कारण मनी धरिले मग सरोष बोलो आदरिले. जैसे मातेचे कोपी थोकुले स्नेह हाती की औषधाची या कडुवटपणी जशी अमृताची पुरवणी ते आहाच ते दिसे परिगुणी प्रकट होय. जैसे वरी वरी पाहता उदासे आत तरी अतिसुरसे तिये वाक्ये ऋषिकेशे बोलो आदिरिले. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात.
तेव्हा भगवान आपल्या मनात म्हणतात, ह्या प्रसंगी अर्जुनाने आपल्या मनानेच हे काय आरंभले आहे कोण जाणे. प्रस्तुत अर्जुनाला काहीच कळेनासे झाले आहे. याला काय करावे? आता याची कोणत्या उपायाने समजूत पडेल? काय केले असता धैर्य धरील? एखादा मांत्रिक पिशाच्य दिकांची निवृत्ती कशी होईल याची विचारपूर्वक परीक्षा करतो, अथवा रोग असाध्य आहे असे पाहताच वैद्य असा निर्वाणीच्या अमृततुल्य दिव्य औषधाची तत्काळ योजना करतो. त्याप्रमाणे त्या दोनही सैन्यामध्ये स्थित असलेले भगवान श्रीकृष्ण कोणत्या उपायाने अर्जुन आपला मोह टाकील याचा विचार करू लागले. याच्या या भ्रांतिजन्य श्लोकाचे कारण यथार्थ आत्मस्वरूपाचे अज्ञान आहे. याचा नाश केल्याशिवाय अर्जुनाच्या भ्रांतिजन्य दुःखाचा नाश होणार नाही असा देव आपल्या निश्चय करून आईच्या रागात पुत्र प्रेम गुप्त रूपाने भरलेले असते. त्याप्रमाणे भगवान प्रथम रागावल्यासारखे बोलू लागले किंवा औषधाच्या कडवटपणातच असा अमृताचा पुरवठा असतो, पण तो वरकांती दिसत नाही, तरी पण गुणावरून पुढे प्रगट होतो. त्याप्रमाणे वरकांती पाहता ऐकण्यास कठोर अशी दिसली तरी परिणामी सुरस म्हणजे अत्यंत हितकारक अशी उपदेशाची भाषा देव बोलू लागले. श्री भगवान उवाच अशोच्यान शोचस्व प्रज्ञावादस्य भाषसे गतासु न गतासूंच नानुशोचन्ति पंडिता. मग अर्जुना ते म्हणितले, आम्ही आजी हे नवल देखिले, जे तुवा येत आदरिले माझारीची, तू जाणता तरी म्हणविसी, परी नेनवी ते न सांडिसी, आणि शिकू म्हणो तरी बोलसी बहुसाल नीती, जा त्यंदा लागे पिसे मग मग ते वैर धावे जैसे, तुझे शहाणपण तैसे दिसतसे, तू आपणसे तरी नेनसी, परिया कौरवा ते शोचू पाहसी, हा बहु विस्मय अम्माशी पुढ पुढती. तरी सांग पा अर्जुना, तुझ पासून स्थिती या त्रिभुवना, हे अनादि विश्वरचना ते लटके काही, येत समर्थू एक आधी, तयापासून भूते होती तई, याची काय बोलती जगा माझी. हो का सांप्रत ऐसे झाले, जे जन्म मृत्यू तुवा सृजले, आणि नाशू पावे नाशिले तुझनी काय. तू भ्रमले पण अहंकृती, याशी घातून धरिती चित्ती, तरी सांग काय हे होती निरंतर, की तू एक वधिता आणि सकळ लोकू हा मरता, ऐशी भ्रांत झने चित्ता यो येशी. अनाधिसिद्ध हे आघवे, होत जात स्वभावे, तरी तुवा काय सोचावे. सांगे मज परिमूर्खपणे नेनसी, न चिंतावे न चिंतिशी, आणि तू चिंतित नीती सांगसी आम्हा प्रती. देखे विवेकी जे होती, ते दोहिते न सोचती, जे होय जाये भ्रांती म्हणोनिया.
श्रोते हो, माऊली आपल्याला फार सुंदर भावार्थ समजवतात. मग देव अर्जुनास म्हणतात, आम्ही हे एक आश्चर्यच पाहत आहोत, कारण युद्धसमयी तू हे अकस्मात मध्येच काय आरंभिले आहेत? तू आपल्याला तर मोठा ज्ञानीच म्हणतोस, पण अज्ञान मूर्खपण तर सोडित नाहीस. बरे, तुला एखादी गोष्ट शिकवली म्हटले तर उलट तू आम्हाला नीतीच्या शहाणपणाच्या मोठ्या मोठ्या गोष्टी सांगतोस. जन्मांधाला वेड लागल्यावर तो जसा सैरावैरा धावतो त्यापैकी तुझे हे शहाणपण मला दिसत आहे. तू स्वतःच अगोदर तू आपल्या शुद्ध आत्मरूपास जाणत नाहीस, पण या कौरवाकरता मात्र शोक करू पाहतोस. ह्याचीच आम्हास वारंवार अतीव आश्चर्य वाटते. तर अर्जुना, तूच सांग बरे, सर्वज्ञ ईश्वराकडून या विश्वाची आणि अनादी रचना झालेली आहे असे म्हणतात, ते खोटे आहे का? तूच का या त्रैलोक्याचा पालन करता आहेस? अरे वेड्या, या सृष्टीस सर्वेश्वर शक्तिसंपन्न असा ईश्वर आहे व त्याच्यापासून प्राणीमात्राची उत्पत्ती होते असे ते या जगामध्ये श्रेष्ठ श्रेष्ठ म्हणतात, ते सर्व व्यर्थ खोटेच आहे की काय? तर मग आता असे झाले जणू काय हे जन्ममृत्यू तूच उत्पन्न केलेस, म्हणून तूच जर त्याचा नाश केलास तर हे नाश पावतील असे म्हणावायचे काय? जरी ब्रह्ममूलकतेने अहंकाराने ग्रस्त होऊन या कौरवांचा घात करण्याचे आज तू मनात आणले नाहीस, तरी हे चिरंजीव होतील का? सांग बरे. अर्जुना, असे समजू नकोस की तू काय तो एक मारणारा आणि बाकीचे सर्व मरणारे असे तर वास्तविक नाहीच. पण तशी भ्रांती कदाचित तुझ्या चित्ताला होईल, पण ती होऊ देऊ नकोस. अरे, हे सर्व अनादिसिद्ध म्हणतात, अनादी कालापासून चालत आले आहे, ते स्वभावताच उत्पत्ती नाश पावणारे आहे. तर मग याबद्दल तू व्यर्थ शोक का करतोस? मला सांग पाहू. असे असूनही मूर्खपणामुळे तुला समजत तर नाही ना, नाहीच नाही. पण तू ज्या गोष्टी मनात आणू नयेत त्या गोष्टी मनात आणून त्याचे निष्कारण चिंता करतोस आणि उलट आम्हाला तू नीतीच्या गोष्टी सांगतोस. हे पहा, जे विचारवंत आहे ते जन्म आणि मृत्यू केवळ भ्रांती आहे असे जाणून दोविषयी शोक करीत नाही. अर्जुना सांगे नाईक, येत आम्ही तुम्ही देख, आणि हे भूपती अशेख अधिक करुणी, नित्यता ऐसेनी असोनी ना तरी निश्चय खेया जाऊनी, हे भ्रांती वेगळी करुणी दोन्ही नाही, हे उपजे आणि नाशे ते माया वसे दिसे, एरवी तत्वता वस्तू जे असे ते अविनाशची, जैसे पावने तोये हलविले आणि तरंगाकार झाले, तरी कवन जे जन्मले म्हणो तेथ, तेची वायूची स्फुरण ठेले आणि उदक सहज सपाट झाले, तरी आता काय निमाले विचारी पा.
श्रोते हो, माऊली आपल्याला समजवतात. अर्जुना, आणखी एक सांगतो. एक हे पहा, तुम्ही आम्ही व हे सर्व राजे जे या ठिकाणी जमलो आहोत ते आपण असेच निरंतर राहू किंवा खात्रीने लयाला जाऊ ही भ्रांती सोडून दिली म्हणजे त्यापैकी एकही खरे नाही असे कळेल. कारण आपला सर्वांचा आत्मा एक आहे. देहाच्या उपाधीने भेद दिसतो. देहाच्या उपाधी संबंधामुळे आत्म्याच्या ठिकाणी भासणारा उत्पत्ती नाश मायेच्या योगाने दिसतो. एरवी वास्तविक जी वस्तुस्थिती आहे ती अविनाशीच आहे. ज्याप्रमाणे वाऱ्याने पाणी हलविले म्हणजे ते तरंगाकारतेस प्राप्त होते, तर या ठिकाणी कोण व कोठे जन्मास प्राप्त झाले असे म्हणता येईल. बरे, पुढे तेच वाऱ्याचे वाहने थांबणे व पाणी स्वभावतः स्थिर झाले, मग आता त्यात कशाचा नाश झाला याचा विचार कर पाहू. देही स्मोन्यथा देहे कौमारं यौवनं जरा तथा देहांतर प्राप्तिर्धीरस्तत्र न मुह्यते. माऊली सांगतात, ऐके शरीर तरी एक, परी वयसा भेद अनेक, हे प्रत्यक्षची देख प्रमाण तो. येत कौमारत्व दिसे, मग तारुण्यी ते भ्रसे, परी देहसी नासे एक कासवे. तैसी चैतन्याच्या ठाई ये शरीरांतरे होती जाती पाही, ऐसे जाणे तया नाही व्यामोह दुःख. श्रोते हो, माऊली आपल्याला त्याचा भावार्थ समजवतात. आणखी असे पहा की शरीर तर एकच असते, पण वयपरत्व त्यात देखील अनेक दशा दृष्टीस पडतात. हा प्रत्यक्षच पुरावा पहा. त्या शरीरात पहिल्यांदा बालपण दिसते, पुढे तेच बालपण तारुण्यात नाश पावते, परंतु त्या प्रत्येक अवस्थेबरोबर शरीर मात्र काही नाहीसे होत नाही. त्याचप्रमाणे असे पहा की एकमेवाद्वितीय आत्मचैतन्याच्या ठिकाणी ही अत्यंत देहदेहांतरे उत्पन्न होतात व नाश पावतात. असे जो यथार्थ जाणतो त्याच भ्रमामुळे होणारे दुःख मुळीही अनुभवावे लागत नाही. गोपाल कृष्ण भगवान की जय.